नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. JSW Steel. JSW स्टीलने केओंझारमधील जजंग लोह खनिज ब्लॉक हा 2020मध्ये लिलावाद्वारे विकत घेतलेल्या 4 लोह खाण लीजपैकी एक आहे. JSW स्टीलने 3 ऑगस्ट रोजी ह्या जजंग खाण खनिज ब्लॉकच्या संदर्भात असलेल्या खाण लीजच्या सरेंडरची नोटीस सादर केली आहे. JSW स्टीलने अनइकॉनॉमिक ऑपरेशनचा हवाला देत ही सरेंडर नोटीस सादर केली आहे. शुक्रवारी JSW स्टीलचा शेअर 3.91% घसरणीसह 898 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. SBI, State Bank of India. State Bank of इंडियाने जून तिमाहीचे आकडे जाहीर केले. बँकेच्या नफ्यात आणि निव्वळ व्याज उत्पन्नात वाढ झाली आहे. स्टेट बँकेचा नफा सुमारे 1% वाढून 16,884 कोटी रुपयांवरून 17,035 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न 5.7% वाढून 38,905 कोटी रुपयांवरून 41,125 कोटी रुपयांवर पोहोचले. मार्च तिमाहीच्या तुलनेत बँकेचा एकूण NPA 2.24% 2.21% आलाय, तर निव्वळ NPA 0.57% स्थिरावला आहे. शुक्रवारी SBI बँकेचे शेअर 1.73% घसरणीसह 847.75 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टायटन. टायटनने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे तर उत्पन्नात वाढ झाली आहे. Titan कंपनीचा नफा 777 कोटी रुपयांवरून 770 कोटी रुपयांवर आलाय. मात्र बाजाराला टायटनचा नफा 785 कोटी रुपये इतका अपेक्षित होता. तर कंपनीचे उत्पन्न 8% वाढून 11,145 कोटी रुपयांवरून 12,053 कोटी रुपयांपर्यंत वाढले. बाजाराला कंपनीचे उत्पन्न 12,250 कोटी रुपये इतके अपेक्षित होते. शुक्रवारी टायटनचा शेअर 0.53% घसरणीसह 3,450 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Bank of India. Bank of इंडियाने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. बँकेच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा 10% वाढून 1,551 कोटी रुपयांवरून 1,702.7 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलाय. तर बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न 6.1% वाढून 5,914 कोटी रुपयांवरून 6,275.8 कोटी रुपयांवर पोहोचले. बँकेच्या मालमत्तेच्या गुणवत्तेत सुधारणा झाली आहे. बँकेचा एकूण NPA 4.62% आलाय, जो मार्च 2024ला संपलेल्या तिमाहीमध्ये 4.98% होता. बँकेचा निव्वळ NPA 1.22% 0.99% आलाय. शुक्रवारी Bank of इंडियाचा शेअर 0.36% घसरणीसह 125.65 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Amara Raja. बॅटरी उत्पादन क्षेत्रातील कंपनी अमारा राजाने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत.
कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 25.8% वाढून 198 कोटी रुपयांवरून 249 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 16.7% वाढून 2796.7 कोटी रुपयांवरून 3263 कोटी रुपयांवर पोहोचलं आहे. शुक्रवारी Amara Raja बॅटरीचा शेअर 0.52% वाढीसह 1613 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Delhivery कुरिअर सर्व्हिस कंपनी डेलिव्हरीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनी तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. जून तिमाहीत कंपनीला 54.4 कोटी रुपयांचा नफा झालाय, तर एका वर्षापूर्वी या तिमाहीत कंपनीला 89.5 कोटी रुपयांचा तोटा झाला होता. जून तिमाहीत कंपनीचे उत्पन्न वार्षिक 1927.8 कोटी रुपयांवरून 2172.3 कोटी रुपयांपर्यंत वाढले. शुक्रवारी Delhivery कंपनीचा शेअर 1.81% वाढीसह 414.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Tamilnad Mercantile Bank. Tamilnad Mercantile बँकेने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेच्या नफ्यात आणि निव्वळ व्याज उत्पन्नात वाढ झाली आहे. बँकेचा नफा 10% वाढून 261 कोटी रुपयांवरून 287.3 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर बँकेच्या निव्वळ व्याज उत्पन्नात 8% वाढ झाली आहे. बँकेचे निव्वळ व्याज उत्पन्न 161.9 कोटी रुपयांवरून 174.8 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी Tamilnad Mercantile बँकेचा शेअर 0.97% घसरणीसह 451.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. SJVN power generation and distribution company SJVNने नेपाळमधील 669 मेगावॅट लोअर अरुण हायड्रो प्रोजेक्टसाठी 5792.36 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. कॅबिनेटने ही मंजुरी 4.99 रुपये प्रति युनिट ह्या समतल दराने दिली आहे. शुक्रवारी SJVNचा शेअर 1.64% घसरणीसह 144.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Britannia FMGC सेक्टरमधील कंपनी Britannia ने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 11.3% वाढून 455.5 कोटी रुपयांवरून 506.3 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 6% वाढून 4011 कोटी रुपयांवरून 4250 कोटी रुपयांच्या पातळीवर पोहोचलाय. शुक्रवारी Britannia चा शेअर 0.63% वाढीसह 5766 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. LIC Housing finance. LIC housing फायनान्सने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे. कंपनीचा नफा जूनमध्ये संपलेल्या तिमाहीत 1.8% घसरून 1323.7 कोटी रुपयांवरून 1300.2 कोटी रुपयांवर आलाय. तर कंपनीचे सकल NPA प्रमाण म्हणजेच ग्रॉस NPA ratio जून तिमाहीत 3.21% आहे, जे मार्च 2024ला संपलेल्या तिमाहीत 3.31% इतके होते. तर कंपनीचे निव्वळ NPA ratio म्हणजेच नेट NPA ratio 1.63%वरून 1.68%वर पोहोचले. शुक्रवारी LIC housing फायनान्सचा शेअर 1.04% घसरणीसह 749.55 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
Sheela foam. हाऊसहोल्ड आणि पर्सनल प्रॉडक्ट्स संबंधित कंपनी शीला फोमने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 46.6 कोटी रुपये झाला आहे, जो एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीमध्ये 43 कोटी रुपये इतका होता. तर कंपनीचे उत्पन्न 645.1 कोटी रुपयांवरून वार्षिक 809.8 कोटी रुपये झाले. शुक्रवारी शीला फोमचा शेअर 1.16 टक्क्यांच्या घसरणीसह 998 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Divi's Lab. Divi's laboratories company ही फार्मा क्षेत्रातील कंपनी असून या कंपनीने पहिल्या तिमाहीतील निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 21 टक्क्यांनी वाढून 356 कोटी रुपयांवरून 430 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 19 टक्क्यांनी वाढून 1778 कोटी रुपयांवरून 2118 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी डिव्हिज लॅबोरेटरीज लिमिटेडचा शेअर 1.12 टक्क्यांच्या वाढीसह 4973.05 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Ambuja cements. Ambuja सिमेंटने शनिवारी बिहारमध्ये 6 MTPA क्षमतेचे वारिसालिगंज सिमेंट ग्राइंडिंग युनिट उभारण्यासाठी 1600 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचे सांगितले. कंपनीचा बिहारमधील हा पहिलाच उपक्रम असणार आहे. हा प्रकल्प 3 टप्प्यात पूर्ण करण्यात येणार आहे. 2.4 MTPAचा पहिला टप्पा डिसेंबर 2025 पर्यंत 1100 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह कार्यान्वित करण्यात येणार आहे. अंबुजा सिमेंटचा शेअर शुक्रवारी 1.43 टक्क्यांच्या घसरणीसह 654.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. एव्हरेडी. बॅटरी उत्पादन क्षेत्रातील कंपनी एव्हरेडीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे तर उत्पन्नात घट झाली आहे. एव्हरेडी कंपनीचा नफा 17.6 टक्क्यांनी वाढून 25 कोटी रुपयांवरून 29.4 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 3.9 टक्क्यांनी घसरून 363.6 कोटींवरून 349.4 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी Eveready इंडस्ट्रीजचा शेअर 0.95 टक्क्यांच्या घसरणीसह 415 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. CDSL. CDSL कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात भरघोस वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 81.1 टक्क्यांनी वाढून 74 कोटी रुपयांवरून 134 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 72 टक्क्यांनी वाढून 257.4 कोटी रुपये झाले, की जे एका वर्षापूर्वी 150 कोटी रुपये इतके होते. शुक्रवारी CDSLचा शेअर 0.63 टक्क्यांच्या वाढीसह 2453.20 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Gland pharma. Gland फार्माने माहिती दिली आहे की USFDAने म्हणजेच US food drug ॲडमिनिस्ट्रेशनने 25 जुलै ते 2 ऑगस्ट दरम्यान Gland फार्माच्या हैदराबादमधील मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीची चाचणी केली होती. या चाचणीमध्ये USFDAकडून Gland फार्माला फॉर्म नंबर 483 अंतर्गत 3 निरीक्षणे प्राप्त झाली आहेत. म्हणजेच US food and drug ॲडमिनिस्ट्रेशनला Gland फार्माच्या बाबतीत 3 त्रुटी आढळल्या आहेत.
शुक्रवारी Gland pharma चा शेअर 0.14 टक्क्यांच्या वाढीसह 2126.65 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. IPO. येत्या आठवड्यात तीन IPO सबस्क्रिप्शनसाठी खुले असणार आहेत. ह्यामध्ये first cry IPO, Unicommerce e solutions IPO आणि ॲस्थेटिक इंजिनियर्स IPO यांचा समावेश आहे. तर फर्स्ट क्राय IPO आणि युनिकॉमर्स IPO हे 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट 2024 पर्यंत सबस्क्रिप्शनसाठी खुले असणार आहेत. तर ॲस्थेटिक इंजिनियर्सचा IPO हा 8 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट दरम्यान सबस्क्रिप्शनसाठी खुला असणार आहे. फर्स्ट क्राय IPOसाठी प्राइस बँड 440 ते 465 रुपये प्रति शेअर निश्चित केली आहे. युनिकॉमर्स ई सोल्युशनसाठी प्राइस बँड 102 ते 108 रुपये प्रति शेअर निश्चित केली आहे. ॲस्थेटिक इंजिनियरच्या IPOसाठी प्राइस बँड 55 ते 58 रुपये प्रति शेअर निश्चित केली आहे.